नमस्कार मित्रांनो, मी अविनाश भगत आणि तुम्ही बघत आहेत आपले सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल Apana Avi Network. मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून नवीन एका विषयावर आजची माहिती घेणार आहोत आणि तो विषय जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. विषय आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत. नक्कीच एक दोन दिवसाच्या आधी आपला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जी आर आलेला आहे. त्या जी आरबद्दलची माहिती आपण नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. परंतु जो जी आर आलेला आहे त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की प्रत्येक लाडक्या बहिणीनं आपली ई के वाय सी करून घ्यायची आहे, ते बंधनकारक आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला वेळ जो आहे तो दोन महिन्याचा दिलेला आहे जवळपास. तर आपण साईटवर सुद्धा बघू शकतो की अशा प्रकारचा ऑप्शनसुद्धा आपल्याला लाईव्ह झालेला आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. इथं तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता की तुमचा आधार नंबर टाकल्यानंतर इथं खाली ओ टी पी पाठवा इथपर्यंत तुमचं याच्यामध्ये शो झालेला आहे. ठीक आहे, परंतु याच्यानंतर हा प्रॉब्लेम आलेला आहे की तुमचा जो ओ टी पी आहे तो unable to send O T P असा एक प्रॉब्लेम तुम्हाला येत आहे. तत्पूर्वी तत्पूर्वी आपण काय घेणार आहोत की आजचा जो जी आर आलेला आहे, म्हणजे कालचा एक दोन दिवसाच्या आधी जो जी आर आलेला आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा, त्याच्याबद्दलची थोडक्यात माहिती आपण जे आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. इथं तुम्ही बघू शकता की मुख्यमंत्री लाडकी बहीण पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई के वाय सी माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता शासनाने दिलेली आहे. याच्यामध्ये बरीचशी माहिती आहे, संदर्भ आहे, प्रस्तावना आहे. मेन आपण शासन परिपत्रक बघणार आहोत. शासनाचं परिपत्रक काय आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेअंतर्गत जे काही पात्र महिला असतील त्यांची पात पडताळणी करण्यासाठी, त्यांचं आधार प्रमाणीकरणासाठी आपण E K Y C Aadhaar authentication करणे आवश्यक आहे आणि त्याच्यासाठी मान्यता शासनाने दिलेली आहे. लाडक्या बहीण योजनेची जे काही वेबसाईट आहे ते वेबसाईट आपल्याला याच्यात दिलेली आहे. या वेब पोर्टलवर ई के वाय सीची सुविधा जी आहे ती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ठीक आहे, त्याचबरोबर खाली तुम्ही बघू शकता की आपल्याला त्यांनी दिलेलं आहे की परिपत्रकाच्या दिनांकापासून दोन महिन्याच्या आत ही के वाय सी करणे बंधनकारक आहे. ठीक आहे, आणि सदर कालावधीत ज्या लाभार्थ्यांनी आधार ऑथेंटिकेशन केले नाही ते पुढील कारवाईस म्हणजे पुढील हप्त्यासाठी महिला अपात्र असतील, पात्र होणार नाही. ठीक आहे, या योजनेअंतर्गत जून महिन्यापासून दोन महिन्याच्या कालावधीत या योजनेतील लाभार्थ्यांनी ई के वाय सी करणे बंधनकारक आहे. प्रत्येक वर्षी, आता दरवर्षी आपल्याला ही के वाय सी जी आहे ते करायची असणार आहे आणि जून महिन्यापासून दोन जून महिन्यापासून दोन महिन्याच्या कालावधीमध्ये म्हणजे जून, जुलै, ऑगस्टपर्यंत तुम्हाला हे के वाय सी करणे बंधनकारक असणार आहे. आता याच्या खाली तुम्हाला जे आहे ते परिपत्रक अ दिलेलं आहे, तुम्ही ते बघू शकता. याच्यामध्ये परिपत्रक अ कसं दिलेलं आहे की सदर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची वेबसाईट तुम्हाला दिलेली आहे, त्याच्यावर आपल्याला जायचं आहे. मी सांगितल्याप्रमाणे जो बॅनर आहे त्या बॅनरवर क्लिक करायचं आहे. त्या के वाय सीच्या बॅनरवर क्लिक केल्यानंतर तुमचा एक फॉर्म उघडेल, त्याच्यामध्ये तुम्हाला आधार नंबर, कॅप्चा आणि ओ टी पी घ्यायचा आहे. ओ टी पी घेतल्यानंतर खाली तुम्ही बघू शकता की आपले ई के वाय सी याआधीच पूर्ण झाले आहे किंवा नाही हे तपासले जाईल. जर तुमची ऑलरेडी के वाय सी झालेली असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये तुमचं तपासलं जाईल की तुमची के वाय सी झालेली आहे का. झालेली असेल तर तुम्हाला तिथं लिहून येईल की तुमची के वाय सी झालेली आहे, परंतु झालेली नसेल तर पुढचा प्रोश ऑप्शन दिलेला आहे. होय जर आलेले असेल तर ई के वाय सी जे आहे ते आधीच पूर्ण झालेले आहे असा संदेश प्राप्त होईल आणि नाही असेल तर आधार क्रमांक लाभार्थ्याच्या मंजूर यादीत आहे का किंवा नाही आहे ते तपासलं जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला एक मेसेजसुद्धा येऊ शकतो की आपण पात्र लाभार्थी यांच्या यादीमध्ये नाही आहात किंवा आहात, अशा प्रकारचा मेसेज तुम्हाला येऊ शकतो. तर तो जर आला तर त्याच्याबद्दलचा हा मी तुम्हाला इथं माहिती सांगितलेली आहे. आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत नाही असा संदेश येईल. ठीक आहे, जर तिथं नाही असेल तर. आणि जर तुम्ही तुमची के वाय सी झालेली नसेल तर लाभार्थ्याचा आधार जो काही लिंक आहे, ज्या मोबाईलला लिंक आहे त्या मोबाईलवर तो ओ टी पी जाऊन तिथं तुम्हाला सबमिट करायचा आहे. त्याच्यानंतरचा पुढचा ऑप्शन येईल. पुढचा ऑप्शन काय येणार आहे तर ई के वाय सी नंतर पती वडील, पती किंवा वडील दोन्ही ऑप्शन नाही. तुम्ही जर समजा अविवाहित मुलगी असाल तर तुमच्या वडिलाच्या नावाचा आधार कार्ड नंबर टाकून तुम्हाला कॅप्चा घ्या टाकून ओ टी पी घ्यायचा आहे. आणि विवाहित महिला असाल तर तुमच्या पतीच्या नावानं तुम्ही तुमचा आधार, त्यांचा जो आधार कार्ड आहे त्या त्या नंबर टाकून त्याच्यावर ओ टी पी घेऊन तुम्हाला पुढे जायचं आहे. ठीक आहे. नंतर वडील पती यांच्या आधारला जो काही लिंक असेल मोबाईल नंबर त्याच्यावर ओ टी पी जाईल आणि तुमचा जो फॉर्म आहे तो सबमिट होईल. यानंतर लाभार्थ्याने पुढे जाणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जातीचा प्रवर्ग म्हणजे कास्ट कॅटेगरी तुम्हाला निवडायची आहे. त्यानंतर जे काही डिक्लेरेशन आहे त्या डिक्लेरेशनमध्ये तुम्हाला आता ह्या काही गोष्टी याच्यामध्ये तुम्हाला दिलेल्या आहे की माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कामात नियमित किंवा कायम कर्मचारी नसून जर असं येत असेल तर तुमच्याकडे जर तुम्ही गव्हर्नमेंट एम्प्लॉई असाल किंवा एखाद्या सरकारी विभागात कामाला असाल, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये असाल तर याच्यामध्ये तुम्हाला सरळ सरळ त्यांनी उल्लेख दिलेला आहे की तुमच्या कुटुंबातील सदस्य नियमित मी किंवा कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य शासनाच्या स्थानिक संस्थेवर कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन म्हणजेच पेन्शनसुद्धा घेत नाही. या दोनपैकी जर तुमचं असेल तर ते तुम्ही निवडू शकता होय किंवा नाही. परंतु होय जर निवडलं तर तुम्ही यामधून नक्कीच अपात्र व्हाल, नाही निवडलं तर तुम्ही याच्यामध्ये राहाल. माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे, याच्यामध्ये सुद्धा होय नाहीचं ऑप्शन आहे. तुम्ही होय जर निवडलं तर याचा अर्थ तुमच्या कुटुंबामध्ये एकापेक्षा जास्त महिलां महिला ज्या आहेत ते लाभ घेत आहेत. ठीक आहे. माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिलाच लाभ घेत आहे, इथं होय जर निवडलं तर तुम्ही पात्र यादीमध्ये राहाल आणि नाही जर निवडलं तर याचा अर्थ तुमच्या कुटुंबामध्ये दोन महिला व्यतिरिक्त आणखीसुद्धा तिसरी महिला या योजनेचा लाभ घेत आहे असं याच्यामध्ये समजेल. ठीक आहे. त्याच्यानंतर चेक बॉक्सवर क्लिक करायचं आणि सबमिट करायचं आहे. अशा प्रकारे तुमची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची के वाय सी आहे जी सक्सेसफुली होणार आहे. ठीक आहे. हे आता तुम्हाला परिपत्रकामध्ये जे आहे त्याच्याबद्दलची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे, परंतु ओरिजिनली वेबसाईटवर काय सुरू आहे हे महत्त्वाचं आहे. वेबसाईटवर तुम्ही त्या बॅनरवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा जो काही मेसेज आहे तो तुम्हाला दिलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही आधार नंबर जर टाकला समजा, तर आधार नंबर आता आपण इथं टाकून घेणार आहोत एक. ठीक आहे. हा कॅप्चा टाकणार आहोत, तुम्ही बघू शकता.
आणि इथं इथं बघू शकता खाली की मी सहमत आहेवर क्लिक केलेला आहे आणि ओ टी पी पाठवावर क्लिक केलेला आहे. तुम्ही जर रात्री, ठीक आहे, रात्रीच्या वेळेस ज्यावेळेस हे वेबसाईट जे आहे ते बिझी राहणार नाही अशा वेळेस जर हा ओ टी पी घेतला तर नक्कीच तुमची वेबसाईट चांगल्या प्रकारे काम करेल आणि तुमचा दोन वेळा ओ टी पी जे घ्यायचे आहेत आपल्याला आधार बेस, तर तुमची आधारची वेबसाईटसुद्धा चांगल्या प्रकारे काम करेल आणि तुम्हाला आधारचा ओ टी पी इथं तुम्हाला सेंड होईल. म्हणजेच तुम्हाला येणारे एरर जे आहेत ते एरर येणारे तुम्हाला इथं शो होणार नाहीत. म्हणजेच तुम तुम्ही जे आहे ते तुमच्या लाडक्या बहिणीची चांगल्या प्रकारे व्यवस्थित ई के वाय सी कंप्लीट करू शकता. इथं तुम्ही बघू शकता की आपण ओ टी पी पाठवावर क्लिक केलेला आहे. हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे की आधार जे आहे एकूण जवळजवळ कोटी महिला, जेवढ्या काही कोटी महिला आहेत त्या सर्व महिला याच्यावर के ई के वाय सीसाठी सुरू आहेत. वेब पोर्टल सुरुवातीपासून स्लो आहे, त्याच्यामुळे जास्त लोड झाल्यामुळे तुमचा ओ टी पी येऊ शकणार नाही. त्याच्यामुळे जास्तीत जास्त महिलांना मी विनंती करतो की त्यांनी घाई गडबड करायची नाही आहे. दोन महिने तुमच्याकडे आहेत, दोन महिन्यामध्ये तुम्ही कधीही ई के वाय सी कंप्लीट करू शकता. ठीक आहे, तुम्ही इथं लाईव्हमध्ये पाहू शकता unable to send O T पीचा तुम्हाला मेसेज आलेला आहे. अशा प्रकारचा जर मेसेज आलेला असेल तर याच्यासाठी एकच उपाय आहे, एकतर तुम्ही वेबसाईट जे आहे ते सध्या स्लो आहे ते सुरळीत चालू होऊ द्या, आणि दुसरा एक ऑप्शन आहे की ज्यावेळेस साईट बिझी नसेल म्हणजे संध्याकाळी रात्री, त्यावेळेस तुम्ही ई के वाय सी कंप्लीट करायचे. ठीक आहे, तर मित्रांनो ही एवढी माहिती होती. आणखी बरेचसे प्रश्न याच्यामध्ये दिलेले आहेत, तुम्हालासुद्धा बरेचसे प्रश्न पडलेले आहेत, कारण मलासुद्धा स्थानिक लेवलवर काम करत असताना महिलांकडून विविध प्रश्न विचारले जातात. त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचं काम मी या नक्कीच व्हिडिओच्या खाली जे कमेंट बॉक्स आहे त्याच्यामध्ये करेल. प्रत्येकाने आपापले जे काही प्रॉब्लेम येत असतील त्याच्याबद्दलचे प्रश्न तुम्ही मला विचारू शकता व्हिडिओच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या खाली जे कमेंट बॉक्स आहे मग त्याच्यामध्ये. ठीक आहे, तर मित्रांनो भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन विषयावर. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कळवा. व्हिडिओ आवडला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या प्रत्येक लाडक्या बहिणीपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, जेणेकरून त्यांना ह्या गोष्टीची माहिती होईल की ते जास्त घाई करतील नाहीत आणि सुरळीत वेबसाईट सुरू झाल्यानंतर योग्य प्रकारे जे आहे ते के वाय सी कंप्लीट करतील. ठीक आहे, तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.